सर्वांना नमस्कार. B L W न्यूज नेटवर्क मध्ये सर्वांचं स्वागत. मावळत्या सूर्याचा आढावा घेत असताना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्या देशामध्ये ज्या महत्त्वपूर्ण घडामोडी घडल्या त्यातील काही घडामोडीची नोंद आणि त्याचा आढावा आपण पाहूया. ऑक्टोबरमध्ये भारतीय संस्कृतीमधले अत्यंत महत्त्वाचे समजले जाणारे दसरा आणि दिवाळी हे दोन्ही सण आलेले होते. त्यामुळे निश्चित संपूर्ण भारतामध्ये या सणाचा उत्सव असतानाच महाराष्ट्र राज्यामध्ये मात्र शेतकऱ्यांना अतिपावसाचा मोठा फटका बसला. त्यामुळे त्यांच्यावर मात्र या सणाचा उत्साह फारसा दिसला नाही. भगवान बुद्धाचे अवशेष एकशे सत्तावीस वर्षानंतर भारतामध्ये आणण्यामध्ये भारता भारत सरकारला यश मिळालं. छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्को या जागतिक संघटनेने घोषित केले आणि निश्चितच ही महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसासाठी अत्यंत अभिमानास्पद आहे बाब. आणि ही बारा किल्ले आता जगातील पर्यटन करणाऱ्यांच्या युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये त्या नावासहित आलेले आहेत आणि त्याचा फायदा निश्चितच जगातील पर्यटकांना होणार आहे. भारत जगातील सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून निश्चित भारताच्या अर्थव्यवस्थेची नोंद झाली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला म्हणून जशास तसे अशा पद्धतीचं तत्व भारत सरकारने सर्वप्रथम वापरलं आणि ऑपरेशन सिंदूर भारताने पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी लागू केलं आणि ते यशस्वीरित्या भारतीय सैनिकांनी पार पाडलं. त्यामुळे निश्चितच संपूर्ण भारतवासियांमध्ये भारतीय सैनिकाबद्दल एक गर्व, स्वाभिमान निर्माण झाला. वृक्षमाता थिमक्का अम्मा यांनी जगाचा निरोप घेतला. ज्या मातेनं ऐंशी वर्ष झाडं लावत असतानाच त्या वृक्षावर मुलाप्रमाणे प्रेम करण्याचा संदेश आम्हा सर्वांना दिला, ती वृक्षमाता थिमक्का अम्मा ही जगामध्ये जगाचा तिने निरोप घेतला नोव्हेंबर महिन्यामध्ये. सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन संपूर्ण देशभर साजरा होत असताना संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये साजरा करताना राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्री हे उपस्थित होते आणि या सर्वच मान्यवरांच्या बोलण्यातनं एक निश्चित संदेश संपूर्ण देशवासियांना आला, ते म्हणजे भारताची लोकशाही अजून संवर्धित मजबूत करण्यासाठी प्रत्येक भारतीयांनी प्रयत्न केला पाहिजे आणि देशाचा सर्वांगीण विकास निश्चितच लोकशाही तत्वानेच होऊ शकतो अशा पद्धतीचे एक आशावादी चित्र या दिनी या सर्व मान्यवरांच्या बोलण्यातनं प्रतिबिंबित झालं.
हवामानामध्ये जे काही तीव्र बदल या दोन महिन्यामध्ये झाले, जसे की पूर येणं असेल, वेगवेगळ्या ठिकाणी वादळाची निर्मिती असेल, यावर भारत सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये चिंतन करावं असं सर्वच हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आलं आणि त्यातून चिंतनही सुरू झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यावर उपाययोजना होण्यासाठी सरकार सक्षमपणे पावलं उचलेल अशा पद्धतीचं हवामान खात्याकडून सांगण्यात आलं. याच महिन्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण घटना निश्चितच घडली, ती म्हणजे बसव पुराण महाकथेचं B L W न्यूज नेटवर्क या चॅनलवर आयोजन करण्यात आलेलं होतं आणि ही एक अतिशय ऐतिहासिक पाऊल असण्याचं कारण म्हणजे या बसव पुराण महाकथेला संपूर्ण महाराष्ट्रासोबतच सीमावर्ती तेलंगणा, सीमावर्ती कर्नाटक, सीमावर्ती आंध्रातून मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला आणि निश्चित संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीची बसव पुराण महाकथा आयोजित करण्याचं जे काही श्रेय आहे ते B L W न्यूज नेटवर्क यांना जातं. हे एक ऐतिहासिक काम असल्याचा एक सन्मान या चॅनलला प्राप्त झाला. अशाच पद्धतीच्या काही महत्त्वपूर्ण नोंदी डिसेंबर महिन्यामधील आपण निश्चित संक्षिप्त रूपामध्ये पाहूया.